मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. मुंबईत मात्र मराठा आंदोलक सध्या प्रचंड आंदोलनाच्या तयारीत असतानाच मित्रांनो जरांगे पाटलांना सरकारमधील देवेंद्र फडणवीस यांच्या आणि एकनाथ शिंदे यांच्या अजित पवारांच्या मंत्रिमंडळातील काही मंत्र्यांनीच दिलाय जरांगे पाटील यांच्या आंदोलनास सपोर्ट. मित्रांनो कोण कोण आहेत नावं, कोण कोण आहेत आमदार मंत्री, बघूया जरांगे पाटलांच्या आंदोलनाशी सहमत सविस्तर महत्वाची अपडेट. मित्रांनो सरकार देखील आता पडण्याच्या तयारीत. मित्रांनो बघूया सत्ताधारी आमदार जरांगे पाटलांच्या सोबत महाराष्ट्रातील सर्वात मोठी अपडेट, सविस्तर नावांची यादी आज दुपारीच आमदारांनी केलाय सरकार मधून सध्या जरांगे पाटलांना मराठा आंदोलकांना सपोर्ट करण्याचा निर्णय. सविस्तर बातमी मित्रांनो, पहिलं नाव येते ते म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेतून ओमराजे निंबाळकर. ओमराजे निंबाळकर हे धाराशिवचे खासदार आहेत. धाराशिव जिल्हा मराठा बहुल जिल्हा म्हणून ओळखला जातो. ओमराजे निंबाळकर यांनी धाराशिवमधून ऑन रेकॉर्ड सतरा हजार गाड्या मनोज जरांगेंच्या आंदोलनाला पाठवल्या असं सध्या बोललं जात आहे. यामुळे मराठ्यांसाठी येण्या जाण्याची सोय यांनी केल्याचं सगळीकडे समजतंय. ते धाराशिवमध्ये ओमराजे निंबाळकर यांच्या नेतृत्वात थेट मुंबईमध्ये दाखल झाले आहेत आणि मराठा आंदोलकांसाठी वाटेल ती मदत द्यायला मी तयार असल्याचं ओमराजे निंबाळकर यांनी आपले स्पष्ट संकेत मराठा आंदोलकांना मदतीचे दिले आहेत. त्यामुळे जरांगे पाटील यांच्या पाठीमागं पहिला उभा राहणारा अतिशय विशेष खासदार म्हणून ज ओमराजे निंबाळकर यांचं नाव सध्या महाराष्ट्रामध्ये घेतलं जात आहे. मित्रांनो यानंतर दुसरं आणि महत्वाचं नाव येते म्हणजे शिवेंद्रसिंह राजे भोसले यांनी मंत्रिमंडळाच्या उपसमितीमध्ये मराठा आरक्षणाच्या उपसमितीने म्हटलंय की मराठ्यांना आरक्षण मिळालंच पाहिजे, ते आरक्षण त्यांचा हक्क आहे. त्यामुळे फडणवीस यांच्या जवळचे मंत्री असणारे शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी सरकारच्या विरोधात भूमिका घेतल्याचं सध्या तरी समजत आहे. मराठा आंदोलकांनी मनोज जरांगे पाटलांनी मराठा समाजाने कधीही विसरता कामा नये. हे पुढचं नाव येते म्हणजे बजरंग बाप्पा सोनवणे. सध्या बीड जिल्ह्याचे खासदार असणारे बजरंग बाप्पा सोनवणे पहिल्यापासूनच जरांगे पाटील यांच्या पाठीमागे अतिशय खंबीरपणे उभे आहेत. मराठा समाजाची काळजी, जरांगे पाटलांना प्रत्येक वेळी लागणारी मदत किंवा जरांगे पाटलांच्या पाठीमागे अतिशय खंबीरपणे उभं राहून यांनी बाप्पांनी खूप मदत केल्याचं सिद्ध सिद्ध होत आहे. आता देखील त्यांनी बीड पासून ते मुंबईपर्यंतचा प्रवास करत थेट जरांगे पाटलांच्या आंदोलनामध्ये सहभागी होण्याचा त्यांनी निर्णय घेतलाय. मराठी बांधवांना जी मदत लागेल ती माझ्या परीने पूर्ण करणार असल्याचं बजरंग बाप्पा सोनवणे यांनी म्हटलंय. पंकजा मुंडे यांचा पराभव करून पहिल्यांदाच खासदार झाले बजरंग सोनवणे मराठा समाजावरती ते अतिशय खुश आहेत. त्यांच्यामुळेच पंकजा मुंडेंचा पराभव त्यांनी केल्याचं ते वारंवार सांगतात. मनोज दादांचा पाठिंबा असल्यामुळे ते निवडून आल्याचं सध्या सगळीकडे बोललं जात आहे. त्यामुळे त्यांचंही नाव पुढे येत आहे. पुढचं अतिशय महत्वाचं नाव येते म्हणजे उदयनराजे भोसले. उदयनराजे भोसले उद्या दुपारी बारा वाजता मनोज दादा पाटील यांची भेट घेणार आहेत आणि त्यांच्याशी चर्चा करणार आहेत. त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांना दुसरा मोठा झटका उदयनराजे भोसले यांच्यामार्फत सध्या मिळतोय. चौथा आणि महत्वाचं नाव आहे ते म्हणजे संदीप क्षीरसागर. मित्रांनो, आंदोलन सुरू होण्याच्या अगोदर एक दिवस अंतरवाली सराटीमध्ये जाऊन माझा आणि माझ्या संपूर्ण सर्व समाजाचा आपल्याला पूर्ण पाठिंबा आहे असं म्हणत क्षीरसागर यांनी मनोज जरांगे पाटलांना समर्थन दिलंय. स्वतः मराठा नसताना देखील पहिला आमदार आहे की तो जरांगे पाटलांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहेत. त्यामुळे क्षीरसागर यांचं नाव सध्या मराठा समाजाने कायमस्वरूपी लक्षात ठेवावं. ते पहिल्यापासून ते आजपर्यंत अंतरवाली सराटीपासून ते मुंबईपर्यंत आज ते मराठा समाजाच्या पाठीमागे खंबीरपणे उभं असल्याचं दिसतंय. त्यामुळे मराठा समाजाने पुढील काही काळामध्ये यांना देखील विसरू नये असं सध्या आम्हाला वाटतंय. त्यामुळे संदीप क्षीरसागर हे जरांगे पाटलांचे खंबीर समर्थक असल्याचं पुन्हा वारंवार सांगता येतंय. आपला पक्ष जरी सपोर्टमध्ये आला नसला तरी देखील स्वतः त्यांनी पक्षाला बाजूला सारून जरांगे पाटलांना मदत केल्याचं सध्या स्पष्ट होतंय. त्यामुळे क्षीरसागर यांचं नाव अग्रक्रमाने मुंबईत आणि महाराष्ट्रात जरांगे पाटलांच्या बाजूने घेतलं जात आहे. पुढचं आणि महत्वाचं नाव आहे ते म्हणजे प्रकाशदादा सोळंके. हे बीडचेच असणारे आमदार. मित्रांनो, यांनी आता मात्र जरांगे पाटलांना आपली साथ दिली आहे. भारतीय जनता पार्टीचे असणारे आमदार म्हणून त्यांना संपूर्ण बीड जिल्ह्यामध्ये ओळखलं जातं. मात्र सध्या सोळंके यांनी जरांगे पाटलांसोबत कायमस्वरूपी राहणार असल्याचं सध्या बोललंय. माजलगाव विधानसभा क्षेत्रातून ते निवडून आलेले भाजपचे आमदार असले तरी जरांगे पाटलांना प्रत्येक वेळी प्रत्येक आंदोलनाच्या वेळी मदत करणारे आणि कोणत्याही प्रकारचा सपोर्ट करणारे आमदार म्हणून प्रकाश दादा सोळंके यांचं नाव बीड जिल्ह्यासह महाराष्ट्रामध्ये घेतलं जात आहे. याच कारणास्तव भाजपला हा मोठा दणका धक्का म्हणावा लागेल. आगामी काळात देखील मुंबईमध्ये होणाऱ्या प्रत्येक आंदोलनामध्ये प्रकाशदादा सोळंके जरांगे पाटील यांच्या समवेत असतील असं सध्या त्यांनी सांगितलंय. मुंबईमध्ये आज चालू असलेल्या आंदोलनात देखील त्यांनी आपला सहभाग नोंदवत जरांगे पाटलांच्या मागण्यांना आमचा संपूर्ण पाठिंबा आहे, पक्ष नंतर समाज अगोदर असं त्यांनी म्हटलंय. म्हणून प्रकाशदादा सोळंके यांचं नाव मराठा समाजाने कधीही विसरता कामा नये असं सध्या आम्हाला वाटतंय. पुढचं आणि महत्वाचं नाव ते येते म्हणजे बीड जिल्ह्यामधूनच. मित्रांनो, विजयसिंह पंडित मुंबईमध्ये आंदोलन सुरू होण्याच्या अगोदरच हाकेंना त्यांच्या गावामध्ये येऊन त्यांना ज त्यांना त्या प्रकारचं संभाषण करून त्यांना तिथून हाकलून लावेपर्यंत मराठा आंदोलकांच्या पाठीमागे मी खंबीरपणे उभा आहे, कोणालाही घाबरत नाही असं विजयसिंह पंडित यांनी हाकेंना स्पष्टपणे सांगितलं होतं. हाकेंना त्यांच्याच विजयसिंह पंडित यांच्याच मतदारसंघामधून धनगर बांधवांनी हाकलून लावलं होतं.
पहिल्यापासूनच मनोज जरांगे पाटील यांच्याबरोबर असणारे विजयसिंह पंडित आता मुंबईमध्ये आंदोलनामध्ये बीडपासूनच ते जरांगे पाटलांसोबत आहेत आणि त्यांनी आपला संपूर्ण पाठिंबा जरांगे पाटील यांना दिला आहे. आगामी काळात देखील मराठ्यांना आरक्षण मिळेपर्यंत जरांगे पाटलांची साथ कदापिही सोडणार नसल्याचं त्यांनी आता स्पष्टपणे सांगितलंय. यामुळे आगामी काळ देखील आम्ही कोणत्याही खडतर परिस्थितीमध्ये पक्षाला बाजूला सारून आम्ही जरांगे पाटील यांच्या समवेत कायमस्वरूपी राहणार असं त्यांनी मराठा समाजाला वचन दिलंय. तेव्हा मराठा समाजाने आता हे वचन विसरता कामा नये सध्या असं वाटतंय. त्यामुळे सध्या विजयसिंह पंडित यांचं नाव बीड जिल्ह्यात अतिशय अतिशय स्वाभिमानाने घेतलं जात आहे. पुढचं आणि महत्वाचं नाव मित्रांनो मित्रांनो पुढचं आणि महत्वाचं नाव जो मराठा समाज कधीही विसरणार नाही, त्यांनी आपल्या समोर न येता आपल्या कामातून आपलं नाव दाखवलंय. मित्रांनो, हे आहेत म्हणजे विश्वजित कदम. ज्यावेळी मराठा आंदोलक मुंबईमध्ये असताना त्यांना अन्न, पाणी, निवारा या तीनही गोष्टी मिळत नव्हत्या, त्यावेळी सांगलीतील या लोकांनी विश्वजित कदम यांच्याशी संपर्क साधला. आपल्याला कुठेतरी राहण्याची व्यवस्था होऊ द्या असं सांगितलं गेलं. त्यानंतर विश्वजित कदम यांनी आपल्या भारतीय विद्यापीठाची दारं खुली खुली केली आणि तेथील लोक सांगतात की जवळजवळ दहा ते वीस हजार लोक ज्यावेळी अन्न, पाणी, निवारा या तीनही गोष्टी कुठे मिळत नव्हत्या, त्यावेळी या भारतीय विद्यापीठाचे दार विश्वजित कदम यांनी कुठलीही अट न लावता अतिशय उघडं ठेवलं आणि आजही मराठा बांधव त्या ठिकाणी आनंदाने राहत आहेत. मित्रांनो, हे मराठा समाजाचे महत्वाचे आमदार जे भाजपसोबत, अजित पवारांसोबत, एकनाथ शिंदेसोबत जरी असले तर देखील सध्या मात्र मराठा आंदोलक जरांगे पाटील यांच्या समवेत आहेत. तेव्हा मराठा समाजाने या आंदोलकांची कोणत्याही प्रकारची विसरू विसरणूक न करता यांच्यासोबत कायमस्वरूपी उभं राहणं गरजेचं आहे. मित्रांनो, याबद्दल आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.